पुढच्या वीस वर्षापर्यंत मी जे आज सांगणार आहे ते कुणी ऐकणार नाही आहे, तरी मी सांगणार आहे. ते याच्यासाठी सांगणार आहे की ते मॅक्स महाराष्ट्राने थोडंसं पब्लिश करावं म्हणून सांगणार आहे. ते असं आहे की डार्विन जो होता, डार्विन माहिती तुम्हाला, डार्विनचा सिद्धांत असा होता, सेफ्टी गेली आणि माणूस आला. याच्या पुढचा जो माणूस आहे तो जन्मणारा, आणखी याच्या पुढे काय डेव्हलपमेंट होणार आहे, तर ते असं आहे की पुढची माणसं अशी खाली मान घालून जन्मणार आहेत, वर मान त्यांची असणार नाही आहे, जन्मताच खाली मान. का? कारण आता कुणाची वर मान नसतेच, सगळेजण त्या मोबाईलकडे असं खाली बघत असतात, त्यामुळे नवीन जन्मच खाली मान घालून होणार. आणि हा जो मोबाईल नावाचा मनुष्य आहे, तर ह्या मोबाईलनी आपल्या सगळ्यांच्या बुद्ध्या भ्रष्ट केल्यात. आणि गरज नसताना, म्हणजे कुणालाही गरज नसताना आपण मोबाईल सारखा बघत असतो. का बघतो मला माहीत नाही, पण त्या मोबाईलमध्ये सगळ्यांचे डोके खुपसल्यामुळे आपण आपली आई, आपले वडील, आपलं कुटुंब, आपले भाऊ, आपले बहीण सगळे विसरलो आहोत. आपल्याकडे एकच माहिती आहे, ते म्हणजे आभासी जग. हो, मला लाईक किती केले आणि माझ्या व्हॉट्सअपवर कुणी बघितलं, मला कुणी राईट केलं, मला कुणी लेफ्ट केलं, मला कुणी काय केलं, ट्रोल केलं, एवढंच आपण बघतो. ह्याच्यातला एकही माणूस तुम्ही मेल्यास येत नाही, लक्षात ठेवा. कारण ते कशाला येतील तुमच्याकडे? ते तिथं पुन्हा लिहिणार विनम्र अभिवादन, कशात? ते आभासी, तिथंच लिहिणार. आणि मग आता लोकांच्या भावना का मरत चालल्या? आता लोकांच्या भावना कशा? फेसबुकवर जा तुम्ही, इंस्टाग्रामवर जा, वर लिहिलेलं असतं ह्याचा ह्याचा वाढदिवस, तुम्ही हॅपी बर्थडे, खाली हे मी याला विनम्र अभिवादन. म्हणजे तुम्हाला भावना कुठे जिवंत आहेत तुमच्या? सगळ्या भावना मरायचं काम हे सगळं केलं जाते. आहेत का भावना जिवंत? काहीच नाही. आणि म्हणून हा जो मीडिया आहे, या मीडियाने आपल्यामध्ये भावना ठेवलेल्या नाहीत. वरच्याच वेळीला तुम्ही लिहिलं हॅपी बर्थडे, खालच्या वेळेला अरे विनम्र अभिवादन, म्हणजे काय? काय राहिल्या भावना? काहीच नाही. आपल्याकडे एखादा मनुष्य मेला तर त्याचे दहा दिवस आपण दुःख करायचं, हा तो मेलाय म्हणून. एखादा जन्मला तर त्याला बारा दिवस आपण म्हणजे त्याच्यावर आपण सगळे आनंद व्यक्त करायचो. आता तसं झालंय का? आपल्याकडे तो आनंद किंवा ते दुःख जास्तीत जास्त दोन तीन चार पाच सेकंदाच्या वर राहत नाही. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना दुःख आनंद या सगळ्या गोष्टी ह्या एक झाल्या आहेत आणि त्यामुळे अडचणी निर्माण झाल्या आहेत. आता राहिलं फोनचं. तुम्ही सगळे एज्युकेटेड लोक आहात, त्यामुळे तुम्हाला विज्ञान सांगतो. विज्ञान विज्ञान असं आहे की बाबांनो, हा मोबाईल तयार कसा होतो, टेक्नॉलॉजी काय, मायक्रोवेव्हची टेक्नॉलॉजी आहे. म्हणजे काय, मायक्रोवेव्हमध्ये जर काही ठेवलं ते गरम होतं, इतकं तुम्हाला माहीत असावं.
आणि त्याला रेडिओ फ्रिक्वेन्सी वापरली जाते आणि ती जास्त होऊ नये म्हणून देशादेशाने त्याचे ठरवून दिले की किती वापरावी. तर आपल्याकडे one point six watt radio frequency वापरली जाते, वन पॉईंट सिक्स वॅट. आता दोन पिलरवर दोन फोन जेव्हा लागतात तेव्हा इकडे one point six one point six चे तुम्हाला वेव्ह येतात आणि ह्या तुमच्या मोबाईलवर कॅच होतात, त्या मॅग्नेटिक एनर्जीने कॅच होतात. म्हणजे काय, microwave technology, radio frequency wave आणि मॅग्नेटिकच्या वेव्हनी त्याला घेतलं जातं आणि मग ते तुमच्यापर्यंत येतो. म्हणजे काय होतं, तर ह्या ज्या वेव्ज आहेत त्या वेव्ह तुमच्यापर्यंत आल्यानंतर तुम्ही कानाला लावता, तर त्या वेव्ह कानात जातात, कानातून मेंदूत जातात आणि मेंदूत गेल्यानंतर ॲक्सेप्टेड आहे आता की पाच टक्के मेंदूचे कॅन्सर वाढले आहेत. जे जे लोक फार जास्त मोबाईल वापरतात, ज्यांचा मोबाईल दहा तासापेक्षा जास्त त्यांचा स्क्रीन टाईम असतो, अशा लोकांना आता पाच टक्के लोकांना कॅन्सर होतोय. हळूहळू कान गरम होतो, तुमचा कान दुखतो तरी तुम्ही फोन ऐकताच. त्यानंतर डोळे, आपल्याकडे आपले डोळे कोरडे पडत आहेत आणि हे कोरडे पडत असतानाच चष्म्याचे नंबर वाढतात. आतापर्यंत मायनस बारा मायनस पंधरा चष्म्याचे नंबर व्हायचे, आता मायनस एकतीस मायनस बत्तीस होतात. का? कारण विसाव्या वर्षी चष्म्याचा नंबर वाढणे आता थांबत नाही. आता कितीही वर्षाचा तो चष्म्याचा नंबर वाढत चाललेला आहे. का? ब्ल्यू लाईटमुळे. आपल्या ह्याच्यामध्ये त्या मोबाईलला स्पाझम निर्माण होतो आणि मायनस नंबर आपले वाढत चालले आहेत, कायमचे वाढत चालले आहेत, पण आपण त्याला काही करत नाही आहे. त्याचबरोबर आता आपण इथं ठेवतो, कमरेला लावतो, आपली किडनी खराब होते, हृदय खराब होतं. बसून बसून सगळ्यांचे गुडघे दुखतायत. असं एकही माणूस नाही की ज्याचे कुठले सांधे पाठ दुखत नाही, मान दुखत नाही किंवा गुडघा दुखत नाही. कारण हे सांधे खूप दुखतात, ते आपण त्या सांध्याकडे लक्ष पण देत नाही, कारण हे सांधे दुखत राहतात आणि तरी आपण लक्ष देत नाही. किडनी खराब होत असताना असं म्हणतात की आपलं जे स्पर्म काउंट आहे ते पण कमी होत चालले, नपुसक.